ताज्या घडामोडींसाठी महाराष्ट्र क्राईम स्पॉटला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
आज सायंकाळी मुख्यमंत्री लावणार श्रीनिवास कल्याणम सोहळ्याला हजेरी. तिरुमला तिरुपती देवस्थान आणि डॉक्टर श्रीकांत शिंदे फाउंडेशन यांच्या वतीने श्री श्रीनिवास कल्याणम महोत्सव डोंबिवली कल्याण शीळ रोडवरील प्रीमियर ग्राउंड येथे आयोजित करण्यात आला आहे. तिरुमला तिरुपतीमध्ये ज्या मूर्त्यांचे पूजन होते त्याच मूर्त्या डोंबिवलीत आणण्यात आल्या आहेत. विधिवत पूजा अर्चना करण्यासाठी तिरुपती येथून पुजारी आलेले आहेत. आज 25 फेब्रुवारी रोजी सायंकाळी मुख्यमंत्री या कार्यक्रमाला हजेरी लावणार असून सायंकाळी 6 ते 9 या वेळेत देवाच्या लग्नाचा भव्य दिव्य सोहळा आहे. शेकडो भक्तांनी या सोहळ्यासाठी सकाळपासूनच प्रीमियर ग्राउंड येथे उपस्थिती दर्शवली आहे.
माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली श्री श्रीनिवास कल्याण महोत्सवाचं आयोजन जे आहे ते या ठिकाणी डोंबिवलीमध्ये आम्ही केलेलं आहे आणि मोठं भव्यदिव्य या ठिकाणी आयोजन आजचं या ठिकाणी आहे. आपण पाहत असाल की सकाळी 6:30 वाजल्यापासून जे आहे हे पूजेला त्या ठिकाणी सुरुवात झालेली आहे आणि 6:30 वाजल्यापासून जे आहे ते हजारो लोक जे आहेत ते त्या ठिकाणी मंडपामध्ये होते. सकाळची जी आहे ती पूजा अर्चना जी आहे ती त्या ठिकाणी झालेली आहे. 6 वाजल्यापासून जे आहे ते देवाचा विवाह सोहळा जो आहे तो त्या ठिकाणी या ठिकाणी पार पडणार आहे. या प्रीमियर ग्राउंडमध्ये 50-60 हजारापेक्षा जास्त लोक जे आहेत ते या ठिकाणी या विवाह समारंभाला जे आहे विवाह सोहळा, देवाचा जो विवाह सोहळा आहे त्याच्यासाठी या ठिकाणी उपस्थित राहतील. मला वाटतं आमचं सगळ्यांचं हे भाग्य आहे. तिरुपती देवस्थान ट्रस्टच्या माध्यमाने जे आहे ते या ठिकाणी आम्हाला ही सेवा करण्याची संधी जी आहे ती या ठिकाणी मिळाली. हजारो लोकं जे आहेत ते या ठिकाणी देवाचं दर्शन जे आहे ते त्या ठिकाणी सकाळपासून घेत आहेत. आता संध्याकाळी मोठा कार्यक्रम आहे, त्याच्यामध्ये हजारो लोकं जे आहेत या ठिकाणी उपस्थित राहतील. तीर्थप्रसाद या ठिकाणी आहे. असा हा कार्यक्रमाचं नियोजन या ठिकाणी केलेलं आहे. या ठिकाणी वेगवेगळ्या भागातून जे आहे ते अगोदरच बैठका वेगवेगळ्या समाजांबरोबर, वेगवेगळ्या लोकांबरोबर, ऑर्गनायझेशन्सबरोबर झालेल्या आहेत आणि वेगवेगळ्या ठिकाणाहून बसेस ज्या आहेत त्या ठिकाणी सुटणार आहेत. परत डोंबिवली स्टेशनवरून शटल सर्व्हिसची देखील सुविधा जी आहे ती सोय देखील आपण या ठिकाणी केलेली आहे.
Bureau report, Maharashtra crime spot news, Dombivli.